भारत माता की भारत माता की
जय, जय.
नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी, तर तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. गेल्या वेळेस पण आपण पंधरा ऑगस्टचा झेंडा ह्यो वाड्यावरच लावला होता आणि त्याचप्रमाणे आज पण लावला आहे. खरं तर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत स्वतंत्र झाला आणि त्याच्यानंतर दोन वर्षे अकरा महिना अठरा दिवस भारत भारतीय संविधानाची घटना लिहिली आणि ते घटना लिहिण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मसुदा समिती होती आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची घटना समिती होती आणि त्याच्यामध्ये ह्यांचा ह्यो तीन वर्षाचा कालावधी गेला मित्रांनो. आणि मग आपल्या ह्या भारताचं संविधान लिहून पूर्ण झालं. खरं तर मित्रांनो, ह्यो प्रजासत्ताक दिन म्हणजे एक रयतीचं राज्य किंवा आपल्या लोकांची सत्ता आली आणि तिथून पुढं आपली लोक ह्या देशावर राज्यकारभार सांभाळायला लागली, राज्य करायला लागली. तर हाय बानाय, अर्चना, आय, सागर, दादा, किसन. तर ह्यो आज आमचा कार्यक्रम वाड्यावर. आज कोणता कार्यक्रम आहे वाड्यावर आपल्या?
सव्वीस जानेवारी.
होय, असं का?
सव्वीस जानेवारी.
हे कसा काय कार्यक्रम असतो?
आता काय गावितात, काय पोरं आपली भरपूर खेळ नाचतात, खेळतात न समजे काय काय बरेच त्यांचा हे असतात, डाव डाव करतात.
होय,
आज काय रातभर झोपा नसतील पोरांना आले मग काय
नसतील ना. तर मित्रांनो, आम्ही मस्त बाकी
काय काय दोन दोन तीन तीन दिवस विचार करीत करीत असतात, कसं काय तिथं गेल्यावर काय करायचं, चालत नाचायचं.
त्या तिकडून बारक बघतोय का?
<laughs> तर इकडे मेंढराची पण वाघर दिली मस्त बाकी आणि आता मेंढरा पण सोडायची ते हारीला. खरं तर मित्रांनो, आपलं हे सणच इथं प्रत्येक जणाने आपला ह्यो पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी ह्यो कार्यक्रम साजरा केला पाहिजे. त्याचप्रमाणे आम्ही पण करतो. तर मित्रांनो, तुम्हाला हे दाखवायचं एक कारण असं आहे की प्रत्येक लोकांनी आपल्या म्हणजे ह्या आपल्या जो झेंडा आहे, तिरंगी झेंडा, ह्यांना प्रत्येकाने मान दिला पाहिजे, त्या झेंड्याचा चांगला वापर केला पाहिजे. आणि खरं तर हे आपलं एक स्वाभिमानाचंच काम आहे.
पहिले लोक देवा अवतारीच होती प्रत्येक, आता देवा अवतारी माणूस जन्मतोय का तसं पहिल्यासारखं?
का वादी वाद करतात.
तर आता इथून पुढं आता आमची मेंढराची वाघर पण सोडायची. आता मेंढरा हारीला हलवायची ते म्हणजे नाश्त्याला, आणि अजून जेवण पण राहिले. पण ह्यो कार्यक्रम करा करायचा म्हणून सगळं एकत्र आलो आम्ही. खरं तर मित्रांनो ह्यो कार्यक्रम म्हणजे एकत्र करण्यासारखाच असतो. तर अर्चना धुवायला गेली तिला पण पळत यायला लावली इकडं. आणि मग ह्यो आम्ही कार्यक्रम केला. खरं तर म्हणजे ह्यो सामाजिक कार्यक्रम असतो. सगळे लोक आपल्या गावातली शहरातली सगळे कुठल्याही कार्यक्रमाला एकत्र येतात. तर किसन सोडतोय आता मेंढराची वाघर. आतापासून आमची झाली सुरुवात. तर मित्रांनो आम्ही वेळात वेळ काढून हा सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम केला. अर्चना गेली आता धुवायला. अशी प्रत्येकाला काम असतात आणि त्यातूनच तुम्हाला आम्ही काय असेल त्या गोष्टी आपल्या दाखवत असतो. खरं तर आपण मित्रांनो ह्या देशाचा एक नागरिक आहे आणि आपल्या या देशाचा देशाचा सार्थ अभिमान असला पाहिजे. आणि आपण जे जे कार्यक्रम आहेत आपल्या देशाला स्वतंत्र मिळण्यासाठी जे जे आपल्या विचारवंतांनी किंवा आपल्या का क्रांतीवीरांनी आपल्या महापुरुषांनी ज्यांनी आपल्याला ह्यो देश संविधानातून आपल्याला अनेक वावरायला दिला, त्यांना प्रत्येकाला एक आपण आदरांजली म्हणून ह्यो कार्यक्रम करीत असतो. तर मित्रांनो आम्ही तर आज एका गंधाट असं जंगलामध्ये वास्तव्याशी आणि इथं म्हणजे तिन्ही साईडनी जंगल आहे आणि असल्या जंगा जंगलामध्ये आम्ही वास्तव्यास राहतो. खरं तर आपला हा देश कायद्याचा देश मानला जातो, त्यामुळं आपण कुठं पण दर्या खोऱ्यात जंगलात कुठं असं राहतो. तर चाललंय आता बांधायचं मस्त बाकी आज जेवणाचं. कसा का सव्वीस जानेवारीचा कार्यक्रम झाला होय.
लय मस्त झाला. मग काय करायला लागतो असा वर्षातून एकदा सण येते तर मग त्यो कोणता बी सण वर्षातून एकदाच येतो, मग तो आपला थोडा का होईना साजरा केल्यावर बरं वाटतं जरा.
खरं तर मित्रांनो आम्ही जे पारंपरिक सण येतात आपल्या दसऱ्या दिवाळीपासून तर हे सगळं सण आम्ही पाडव्यापर्यंत साजरा करतो वाड्यावर. त्याचप्रमाणे हा पण आपला सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्ट हा सुद्धा आपल्या एक भारताचा आनंदाचा दिवस आहे आणि तो आपण साजरा केला पाहिजे. तर चाललाय बाणाचा मस्त बाकी आज ह्यो स्वयंपाक आणि इकडे दादाने पण वाघर गोळा करून घेतली. तर आता सोडली मेंढराची वाघर आणि चाललं ते मेंढर चरायला. अगदी कंदाट असं जंगल आहे.
बोरिंग घेतलेली आणि इथं लोक येतात पाणी न्यायला लांब लांबून. तर हे म्हणजे बिना मोटरचंच पाणी, एकदम डोंगरामध्ये बोरिंग घेतली, पाणी लागताना भरपूर लागलं त्याला. तर इथनं पाईपलाईन करून सुद्धा पाणी इथं जवळ एक आदिवासींची वाडी आहे, तिथं हे पाणी नेलेलं आहे. किंवा आजूबाजूच्या परिसरातले लोक पण इथं येतात पाणी न्यायला. पाणी भरपूर लागलं होतं का इथं?
हा हो
हा, याला मोटर नाहीच म्हणायचं.
ना.
बा नाही पण आली पाण्याला, बघा जवळची जवळच आहे पाणी, त्यामुळं बा नाही पण आली. आता
तू आपल्याकडे
नाही, गेल्या वर्षी त्या पलीकडल्या वर्षी तर वर मला लावला होता.
तू तिथे रस्त्याजवळ आहे.
हा, काय नाव त्याचा?
गोरख ना.
हा हा हा, रस्त्याजवळ आहे का? इथं वर लावित होता दोन वर्ष.
हा, एक लावला. हा.
आमचा वाडा एकदा बसला होता ना तिकडे वर जाऊन डोंगरात.
वाडा बी बसला होता गेल्या वर्षी आपल्या मीडिया.
हो हो आहे. येतोय भांड. सोड घे चांगला.
मेंढरं पण चरती रे मस्त बाकी, गुढी पण अगदी चांगली चरती ते.
पाणी हेच असेल काय जर जास्त इकडे खाली जाते,
हा,
कोणचं?
हेच पाणी जात.
हा, ते पाटच चाललाय काय?
तर त्यांनी पाईप लावला ते
चोवीस तास असं पाणी चालू आहे ते
त्याच्यामुळेच पाणी हे.
बाणाला पण बरं झालंय जवळजवळ.
मग काय पाणी तर खूपच लागतंय कुठे बी.
जवळच्या जवळ. म्हणजे
लय पाणी हो इथं
माणसाला एक टायमाला भाकर कमी लागते पण पाणी जास्त लागते.
मित्रांनो, कोकणाचं असं वैशिष्ट्य आहे की हे ह्या जमिनीमध्ये, या भूमीमध्ये पाणी भरपूर, कारण डोंगरामधनं मुरलेलं पाणी. चरली मेंढरं जरा आणि चालले ते आता माघारी वाड्याला बिराडाव.
काय होतं? होय, गोळी घ्यायची दूध आज येतं उभी करून.
हं? तर आता गडीभर मेंढरं आम्ही चारली, हारी केली आणि आलोय बिराडाव घेऊन. आता जेवायचं आणि मग जायचं परत लांब रोन कुठंतरी मेंढरं घेऊन चारायला. हे दररोजचा आमचा नित्य नियम. तर चाललंय दादाचं जरा इथं काम. काय चाललंय दादा?
काय नाही, लसूण करता होता ते जास्त दिवस झाल्यामुळं खराब झाला. करा खराब झाला टाकून द्यायचा आणि लसूण बाय म्हणली करा नीट म्हातार बाबा. घरची कामं थोडी थोडी लावतात मला किरकोळ.
तर इकडं आईचं अगदी हे चालले मस्त बाकी कालवण. त्या चुलीवर ह्या चुलीवर आता उतरवून घेतलं. बाणाची तिकडे तिकडे चालली भांडे कुंडे घासून घ्यायचं. अगदी मस्त बाकी आज हे वालाच्या बिरड्याचं कालवण. होय,
हा, वालाच्या बिरट्याच केलं कालवण.